बरेच दिवस झाले.
नमस्कार, मी सध्या अ, आर्वी मतदारसंघात, विधानसभा मतदारसंघात फिरत आहे. रोहण्यात आल्याच्या नंतर बरेचसे गावकरी इथं जमा झाले आहे. यांची एक मोठी समस्या आहे. इथे एक मोठं अवाढव्य म्हणजे तंत्रज्ञानाचा अजिबात वापर न करता एक धरण बांधलं. ते कसं बांधलं, आजूबाजूला टेकड्या नाही, पहाड नाही, बांधलं तर बांधलं. त्या धरणाचा फायदा डायरेक्ट हिंगणघाटच्या पुढे चंद्रपूरले होत होता. स्थानिक जिल्ह्यात कवडीचाही फायदा नव्हता. म्हणून मग आता का करायचं, ते एक उपसा जलसिंचन पद्धती म्हणजे धरणातून पाणी मोटारीनं उपसाचं, पाईपलाईननं शेतकऱ्याच्या शेतापर्यंत न्यायचं, अशी एक अल्ट्रा हायटेक टेक्निक, फॉरेनची टेक्निक पाहून आमदाराची एक ट्रीप झाली म्हणते त्याच्यात. म्हणजे ठीक आहे, बा पाहायचा असन देश बयास नौटंकी करून हे पाहायला गेले असन तिथं काही कशी टेक्निक आहे. तर ते एक उपसा जलसिंचन पद्धतीसाठी इथं किती किती पैसे मंजूर झाले होते?
सुरुवातीला दोनशे ऐंशी कोटी रुपये.
दोनशे ऐंशी करोड ऐंशी दोनशे ऐंशी करोड रुपयाची योजना होती आणि ह्या योजनेनं मोठे पाईपलाईन होते आणि हे याचं टेंडर जैन इरिगेशनले गेलं आहे. आणि ही योजना किती वर्ष झाले? नऊ वर्ष. आणि केंद्रातही बीजेपीचं सरकार आहे, राज्यातही बीजेपीचं सरकार होतं, आताही आहे. आणि या योजनेत प्रचंड भ्रष्टाचार झाला आणि ही योजना अजूनही पूर्णत्वास गेली नाही. नऊ वर्षापासून लोक वाट पाहत आहे. अं, म्हणजे त्या योजनेअंतर्गत पाईपलाईन टाकणार होते जैन इरिगेशन, ते ब्लॅकवाला जो पाईप येते त्याचा, ठीक आहे, पीव्हीसीचा, आणि त्याच्यातून एक अं, सिंचन हा सो हा ड्रीप इरिगेशन, त्याच्यानंतर तुषार सिंचन अशा पद्धतीचा वापर करून ते शेतकऱ्याला पाणी देणार होते. ही योजना अजूनही पूर्णत्वास गेली नाही. कितीतरी निवेदन कलेक्टरले दिले, जलसंपदा जलसंपदा विभागाले दिले, त्याच्यानंतर इथं जे स्थानिक आमदार आहे, ठीक आहे, त्यालाही दिले, पण कोणीही ऐकायला तयार नाही. ते जसं मागं, ठीक आहे, वर्धेचे जे बीजेपीचे खासदाराले फोन केला होता तर तो म्हणते वरचे लोक ऐकायला तयार नाही. तर वरचे लोक ऐकायला तयार नाही आणि खालचे लोक ऐकून राहिले तर त्या ते वरतं सांगत जाते, त्याचे ऐकायला तयार नाही. ही योजना अजून वाढून पैसे आणले म्हणते. वाढून किती आणले? शंभर कोटी रुपयाचं एक्सटेन्शन मागून राहिले म्हणते. म्हणजे पुन्हा हे तीनशे ऐंशी करोडची योजना होईल आणि अजूनही दहा ते पंधरा टक्के काम झालं. लोकांच्या आठ आठ एकरात पाईप आणून टाकले म्हणते, त्याचं वावर पडीत पडून आहे. तर ही योजना पूर्णत्वास गेली पाहिजे, नाहीतर याचा भूदंड आर्वी मतदारसंघातून या बीजेपीच्या सरकारले भोगा लागल, हे मात्र तेवढं सत्य आहे. लोकांचा रोष प्रचंड आहे. ठीक आहे, हे सगळे शेतकरी आजूबाजूले बसले आहे. मी आता चर्चाच करत होतो आणि त्या चर्चेदरम्यान त्यांनी सांगितलं, अं, म्हणजे किती योजना पूर्ण झाली आहे?
पंधरा टक्के.
हा, पंधरा टक्के.
पंधरा टक्के.
पंधरा टक्के.
काय काय केलं त्यांनी पंधरा टक्के?
बस मेन लाईन टाकून ठेवली आहे, आउटरची लाईन अजून यायची आहे.
हा
मेन लाईन टाकून ठेवली आहे त्यांनी, आउटरच्या लाईन अजून यायच्या आहे.
हा हा
आठ हजार चारशे हेक्टरची योजना आहे, अजून काही वाटत नाही काम, अजून तीन चार वर्षात तरी काही योजना पूर्ण होणार नाही, जास्त त्याच्यापेक्षा.
हा तीन चार वर्ष म्हणजे एका योजनेने किती वर्ष? आणि पाईपलाईनची योजना आहे, काही कॅनल खोदायचा नाही, ठीक आहे, गड्डा खोदून पाईप आतमध्ये टाकायची आहे आणि तिथून एक सिंचन पॉईंट उभे करणार आहे ते इरिगेशनचे आठ आठ तिथं पंप राहणार आहे,
हा हा आठ
आठ पंप. आणि तिथून
आर्वी तालुका उपसा सिंचन योजना नाव आहे.
आर्वी तालुका उपसा सिंचन या योजनेचं नाव आहे आणि या हे तालुक्यातली सर्वात मोठी योजना होती. ही जर योजना पश्चिम महाराष्ट्रात असती तर दोन वर्षात पूर्ण झाली असती. पण ठीक आहे, एवढे निगरगुट हिचे आमदार खासदार म्हणता येईल का यायले, ठीक आहे, चणे खाचे कोणत्या दाताने हे समजत नाही. म्हणजे जर ही योजना पूर्णत्वास गेली तर यायलेच मतदान भेटणार आहे, पण यायनं हे पूर्णत्वास नेली नाही. आणि जैन इरिगेशनले होतं ते त्याले असं वाटून राहिलं का ही योजना घाट्यात चालली का का तर का माहित त्यांना, ठीक आहे, म्हणजे ते याले आग लागली होती कशाला
डेपो डेपोला आग लागली होती त्यांच्यावाल्या आणि त्याचा माल जळाला.
आग लागली होती का लावली होती?
आता ते काही अजून निदर्शनास आलं नाही आणि त्याचाही भूदंड जे आणखी सरकारवरच देत आहे, त्याचाही ते पैसे मागत आहे आणखी त्याच्यावर
हा, म्हणजे डेपोले आग लागली तर त्याचे पैसे सरकारकडून मागण्याच्या तयारीत जैन इरिगेशन आहे.
सरकार.
आणि जैन इरिगेशन ही या भारतातली नावाजलेली इरिगेशन मधली कंपनी आहे, त्याला हे टेंडर गेलं आणि याच्यात करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला दिसून राहिला, म्हणून ही योजना पूर्णत्वास गेली नाही. शासनाने याच्यावर लक्ष द्यावं. जर ठीक आहे या तिघाडी सरकारनं जर लक्ष दिलं नाही तर पुन्हा ठीक आहे पुन्हा हे सरकार एक शीट आर्वीची याची गड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटते. मी आल्याच्या नंतर लोकांच्या सगळ्या गोष्टी ऐकल्या आणि त्याच्यानंतरच हा व्हिडिओ घेतला. तर कोणा इथं कोणी आहे का अजून? कोणाच्या शेतात पाईप गीप आहे? ठीक आहे, शेतकरी हजर नाही आहे ते, ठीक आहे, ज्यांच्या शेतातून पाईपलाईन गेली ते. पण एक चांगली स्कीम आहे, चांगली योजना आहे जे लोकांच्या शेतापर्यंत उपसा जलसिंचनातून पाणी पुरवठा करून कितीतरी किती क्षेत्र सिंचन आठ हजार चारशे हेक्टर क्षेत्र, म्हणजे आठ हजार चारशे हेक्टर म्हणजे जवळपास त्याच्या अडीच पट एकर, म्हणजे जवळपास आठ दोन्ही सोळा वीस वीस बावीस हजार एकर जमीन सिंचनाखाली येणार आहे या सिंचन योजनेतून.
आठ हजार चारशे आठ हजार चारशे हेक्टर.
मग एवढी मोठी सिंचन योजना विदर्भात अनोख्या पद्धतीनं सिंचनाची योजना फॉरेनहून पाहून आलेली योजना जर पूर्णच होत नसेल नऊ वर्षात तर मग या सरकारले निवडून देण्यात कवडीचाही फायदा नाही. म्हणून सरकारनं लवकर लक्ष द्या, नाही तर तुमची एक शीट गेली म्हणून समजा. म्हणून पटकन याच्यावर इलाज करा आणि काय आहे ते सोल्युशन द्या. महाराष्ट्र शासनाला माझी कळकळीची विनंती आहे, एकही वेळा लक्षवेधी याबाबत ठीक आहे इथल्या आमदार खासदारांनी लावला असेल असं मला वाटत नाही. म्हणून त्यांनी लक्षवेधी सुद्धा कमीत कमी याच्यावर लावावे, जेणेकरून सरकारचं शासनात असलेल्या मंत्र्याचं लक्ष या योजनेकडे वेधून घेता येईल. संपूर्ण आर्वी तालुक्याचं इथून आर्वीपासून तर पुलगावपर्यंत पाणी जाणार आहे आणि त्याचा या सर्व लोकांना फायदा होणार आहे. पण पुलगाव ठीक आहे पुलगाव देवीचे आमदार काही बोलत नाही आणि इकडले आमदार काही बोलायला तयार नाही. म्हणून यायनं बोलायला पाहिजे एवढाच माझी विनंती आहे. आणि शासनाने याच्यावर लवकरात लवकर हा प्रश्न निकाली लावावा. आजूबाजूचे लोक घेऊन घे. ठीक आहे. अजून कोणाचं काही म्हणणं आहे या योजनेवर? हा हा ठीक आहे.
ते म्हणणं काय नाही बा, पटापट व्हावी हेच म्हणणं आहे.
हा
पटापट व्हावी बा आणि आम्हाला त्याचा फायदा मिळावा काही ना काही.
फायदा मिळावा. ठीक आहे. ते काकाजी आता यायले मी थांबवलं, गाई धुवायला जायचं आहे म्हणून.
अं, बाकी काय नाही. हो, मग बाबा काय करत असताना मग काही दिवस लागते.
ठीक आहे. हा हा. तर म्हणून ठीक आहे, जीवाय हा कामाची वेळ आहे. तर अशा पद्धतीचे अनेक ठिकाणी प्रश्न आहे. मी आता मतदारसंघात फिरून राहिलो. ठीक आहे. या समस्या डोळ्यासमोर येऊन राहिल्या आणि मांडल्यानंतरही ऐक म्हणजे वर तर कोणी ऐकायला तयार नाही. असे आमदार खासदार समस्या सांगितल्यानंतर सांगतात लोकांना. तर हे लाजीरवाणी परिस्थिती आहे. या देशात लोकशाही आहे. प्रश्न शासनाने लवकरात निकाल लावावा एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद.